कायम सांगितलं जातं की कोथरूडमध्ये तुम्हाला जागतिक राजकारणाचा सुद्धा अभ्यास दिसतो. आता कुणाची हवा आहे नक्की या मतदारसंघात, मोकाटे की चंद्रकांत पाटील?
कुणाची असली तरी चंद्रकांत दादाच येतील, कारण हा तिरंगी सामना आहे ना.
चंद्रकांत दादा पाटलांची हवा आहे.
बीजेपीचा ऑटोमॅटिकच कॅन्डिडेट निवडून येणार आहे, हे बऱ्यापैकी खरं आहे.
आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांचाच या ठिकाणी बोलाबाला आहे.
चंद्रकांत पाटील वन.
चंद्रकांत मोकाटेची जास्त शक्यता आहे आणि चंद्रकांत दादा हे बाहेरले आहेत.
लोकल माणूस आणि बाहेरचा माणूस हा मुद्दा तर कायम राहणारच.
ती काम महत्त्वाचं. आता तुम्ही भारतातनं बाहेर जाता तेव्हा काम करताच ना, त्यावेळेला सॉफ्टवेअर इंडस्ट्रीतले म्हणतात का की अरे हा बाहेरनं आलाय.
भाजप आणि चंद्रकांत पाटील यांनी बरंच काम केलेलं आहे.
हे कामं म्हणजे हे कामं दिखाव आहेत, बीजेपीचे जे कामं आहेत विकासाचे द्या, त्या बहिणींना मशीन घेऊन द्या. आता तात्पुरते आज पैसे दिले, उद्या खर्चून टाकले, त्यांचा काय विकास होणार आहे?
असे पैसे वाटून हे करून बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या चुकीच्या, एकाने सुरू केलं की दुसऱ्याचं होतं.
किशोर शिंदे मतं खाणार चंद्रकांत मोकाटेंची.
म्हणजे लढत तर चांगली होणार आहे, कारण की म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये दोन्ही पण म्हणजे चांगले उमेदवार आहेत.
नाही नाही सर, चुरशीची होईल, पण चंद्रकांत पाटीलच येणार शेवटी.
महाराष्ट्राचं राजकारण जर बिघडलं तर देशाचं बिघडणार आहे, देशाचं बिघडलं तर सगळ्यांचंच बिघडणार आहे.
आपण सध्या आहोत कोथरूड विधानसभा मतदारसंघात. पुणे शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी आणि काहीसा शहरी भागात येणारा हा मतदारसंघ. कोथरूड विधानसभेत सध्या उमेदवार आहेत विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील आणि त्यांचा सामना होतोय शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत मोकाटे यांच्याशी. पाटील विरुद्ध मोकाटे, भाजप विरुद्ध ठाकरे गट, हा सामना नेमका कसा होणार आहे, कोथरूडमध्ये मागच्या पाच वर्षात काय घडलं आणि इथं यंदा हवा कोणाची, याबद्दल आपण कोथरूडच्याच नागरिकांशी बोलूयात. आपण सध्या आहोत कोथरूडच्या ताथवडे उद्यान या भागात. आपण बोलूयात आणि जाणून घेऊयात काय मुद्दे आहेत. दादा, कुणाची हवा आहे नक्की या मतदारसंघात, मोकाटे की चंद्रकांत पाटील?
चंद्रकांत दादा पाटलांची हवा आहे, कारण का गेले पाच वर्ष आपण जर का बघितलं तर भाजप आणि चंद्रकांत पाटील यांनी बरंच काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. आणि ह्याच्या पुढेही जे त्यांनी प्रोग्राम आखलेले आहेत ते पण लोकांच्या हिताचे आहेत आणि त्यामुळे लोक त्यांनाच निवडून देतील अशी माझी खात्री आहे.
मागच्या पाच वर्षात कोथरूडमध्ये काय काय कामं झाली की जी विकास कामं म्हणून लक्षात राहिली एक मतदार म्हणून?
एक तर म्हणजे की मेट्रो जी चाल चालू झाली आहे त्याचा लोकांना खूप उपयोग उपयोग झाला. सुरुवातीला असं वाटलं होतं की पुणेकर की मेट्रो वापरतील की नाही, पण नंतर सुरुवातीला थोडंसं कमी होतं, पण नंतर लोकांनी त्याचा वापर जास्त चालू केलेला आहे. ते एक महत्त्वाचं आहे. आणि दोन गोष्टी ज्या आहेत, दोन मेट्रो जे झालेले आहेत, एक पिंपरी ते स्वारगेट आणि दुसरं वनाज ते रामवाडी, याच्यामुळे नाही म्हणलं तरी ट्रॅफिक थोडीशी कमी झालेलीच आहे आणि लोक वापर करतायत, याचा उपयोग पुरेपूर उपयोग घेत आहेत आणि लोकांच्या खिशाला परवडणारंसुद्धा आहे ते.
अ, कोथरूडमध्ये सध्या राज्यातलं एक मंत्रिपद आहे, केंद्रीय राज्यमंत्रीपद आहेत आणि एक राज्यसभेच्या खासदार खासदार सुद्धा आहेत. कोथरूडकर म्हणून काय वाटतं ह्या सगळ्याबद्दल?
हे तर कमी आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजेत.
अच्छा, इंटरेस्टिंग होत आहे की एक सत्ता केंद्र म्हणून कोथरूड उदयाला येत आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं, चंद्रकांत पाटील विरुद्ध चंद्रकांत मोकाटे असा सामना आहे, कुणाची हवा आहे कोथरूडमध्ये?
नाही, हवा कुणाची असली तरी चंद्रकांत दादाच येतील, कारण तो हा तिरंगी सामना आहे ना, आणि मनसे पण आहे याच्यात.
बरोबर, किशोर शिंदे पण आहेत.
किशोर शिंदे मतं खाणार चंद्रकांत मोकाटेंची, त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील आरामात निवडून येतील अशी हवा.
मतं खातील या जोरावर निवडून येतील का कामाच्या मुद्द्यावर?
कामावर काम कामं पण आहेत <laughs> आणि हे पण आहे की हे मतं खाणार हे नक्की. मागच्या वेळेला तेच लोकसभेला ह्याला होते ना, विधानसभेला, हां, वन ऑन वन झाली, हां, त्यामुळेच म्हणतो.
विधानसभेला वन ऑन वन लढाई झाली होती, आता तिरंगी.
<laughs>
दादा, तुम्हाला काय वाटतं, चंद्रकांत पाटील की चंद्रकांत मोकाटे?
चंद्रकांत मोकाटेची जास्त शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की चंद्रकांत मोकाटे हे पूर्वीचे आमदार आहेत इथले आणि कॉन्टेस्टेड म्हणजे ह्याच्या विरुद्ध, आणि चंद्रकांत दादा हे बाहेरले आहेत. आणि इथला एक वेगळा आहे की चंद्रकांत मोकाटे हे लोकल आहेत, लोकल इन the sense ह्या एरियातले लगतचे आहेत, इथलेच आहेत, कोथरूडचेच आहेत. त्याच्यामुळे आणि दुसरा असा आहे की त्यांचा म्हणजे सामाजिक परिवार किंवा समाज, आता हे मराठा असतील हे मराठा असतील असतील तो भाग वेगळा आहे, जातीचं समीकरण काय असतील ते, परंतु त्यांचा जो म्हणजे मावळ प्रांत वगैरे किंवा हे लोकल हे पूर्वीपासूनचे आणि त्याच्यामुळे संपर्क त्यांचा आहे. कामात म्हटलं तर काय ते पूर्वीचे बी कामात त्यांचे पण आहेत, ह्यांचे पण आहेत. चंद्रकांत मोकाटेंनी
पण मागच्या पाच वर्षात झाले का नाही कामं?
हे कामं म्हणजे हे कामं दिखाव आहेत, हे बी जे पीची जी कामं आहेत, बी जे पीचा जे आहे हे ते बी जे पीने अतिशय विचित्र कामं केलेली आहेत. म्हणजे कोणती की हे स सरकारचे पैसे वापरून कामं केलेल्याला कामं केली म्हणत नाहीत. हे
मग कोणाचे पैसे वापरायचे?
सरकारचे पैसे सरकारचे केले तरी तसे डायरेक्ट देता येत देऊ नयेत, ते तुम्ही ते नियोजनबद्ध करा, विकासाचे द्या, त्या बहिणींना मशीन घेऊन द्या, त्यांना फूड प्रोसेसिंग तुम्हाला कुठले उद्योग करायचे तर उद्योगासाठी पैसे द्या, किंवा ते म्हणजे त्यांच्या पुढे लाईफ टाईम राहतील. आता तात्पुरते आज पैसे दिले उद्या खर्चून टाकले, त्यांचा काय विकास होणार आहे?
नाही, थोडक्यात लाडक्या बहिणींना
आणि फुकटचे पैसे मिळाले की ते चांगल्या कारणासाठी लागतच नाहीत.
लाडक्या बहिणींना थेट पैसे देणं चुकीचं आहे असं म्हणणं आहे.
ला लाडक्या बहिणीची योजना त्यांच्या विरुद्ध जाणार आहे.
अ, यांनी एक मुद्दा मांडला दादा आत्ता की बाहेरचे विरुद्ध स्थानिक असा सामना आहे इथे खरंच आता?
नाही, हे बाप तुम्ही निवडणूक म्हणली की ही सामना तर होणारच. त्यात लोकल लोकल माणूस आणि बाहेरचा माणूस हा मुद्दा तर कायम राहणारच. आणि त्यावेळेस लोक लोकांनी ठरवायचे की आपण कसं क कोणती कामं केली आहेत, पुढे काय कामं करणार आहे, या मुद्द्यावर लोकांनी निवडून द्यावं. याच्या पलीकडे पण आत आता जो सध्या कळीचा मुद्दा जो आहे तो म्हणजे ट्रॅफिकचा. रस्ते लहान पडत आहेत, ट्रॅफिक खूप वाढलेलं आहे, ते नियोजन त्याचं नीट करावं ही यांची एक अपेक्षा आहे.
पण स्थानिक की बाहेरचा हा मुद्दा जास्त महत्त्वाचा की काम जास्त महत्त्वाचं?
काम जास्त महत्त्वाचं आहे.
आणखी काही नागरिक आहेत त्यांच्याशी बोलू. काय वाटतं, आता या दादांनी सांगितलं की तिरंगी पण सामना आहे, मनसेचे किशोर शिंदे पण रिंगणात आहेत, पण चंद्रकांत मोकाटे, चंद्रकांत पाटील, किशोर शिंदे, हवा नेमकी कुणाची?
चंद्रकांत पाटील.
कशामुळे चंद्रकांत पाटील?
हा वॉर्डच भाजपचा आहे. इथं कोणालाही उभं केलं तरी भाजपचं निवडूनच येणार आहे. कोणीही, मी जरी उभं राहिलो तरी निवडून येईन कोणाही विरुद्ध. असा हा वॉर्ड आहे भाजपचा.
पण पर्सनली चंद्रकांत पाटील यांच्या विरुद्ध का वाटतं, तुम्ही त्यांचं नाव घेतलं तर?
काय आता काय चांगला माणूस आहे, करतोय कामं बरीचशी.
या दादांशी सुद्धा बोलू. दादा, काय वाटतं कुणाची हवा आहे कोथरूडमध्ये नक्की?
पहिलं म्हणजे हे की तुम्ही फार तात्पुरतं बोलता, कायमचं काही बोलत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये मी मीडियाला पण जबाबदार धरतो की कुणी पण बघा, देशाभिमान, देशभक्ती याच्याबद्दल कोण बोलतंय? तुम्हाला देशाबद्दल प्रेम नाही, देशप्रेमच नाही. देशप्रेमाबद्दल एक वाक्य तरी बोलावं ना सगळ्या पक्षांनी, नाही बोलत आहे. मग हे कुठे पुढे जाणार? देशाचं प्रेमच नाही यांना. आणि मीडियाला सुद्धा देशाचं प्रेम आहे हे त्यांनी दाखवावं, की ते दाखवतात काय? घरामध्ये असं व्हावं असं दाखवता तुम्ही, घरात काय चांगलं व्हावं हे कुठला मीडिया दाखवतो सांगा मला. तर तुम्हाला स्वतःला बदलायला पाहिजे. तुम्हा तुमच्या जे मनात आहे ना तेच जनतेच्या जे मनात असतं ते त्यांना मिळतं, आणि नंतर पोट भरलं की बदलतात.
पण जन
पण हे हे जर तुमचे निकष जर चांगले असतील की देशप्रेम, देशाभिमान, देशभक्ती, तर ते चांगलं होईल. त्याची आता गरज आहे. चांगले पैसे भरपूर येणारच आहे, सु सुबत्ता येणारच आहे, पण ती चांगल्या प्रकारे वापरली पाहिजे. आज अमेरिकासारख्या देशात बघा, ट्रम्प आणि हे यांच्याशिवाय नेते नाही, आणि इथं गल्ली गल्लीत नेते. ते अभ्यास करतायत की इथं नेतेपद येतं कुठून, नेतेपदाची कुठली सिक्रेट रेसिपी आहे ते त्यांना पाहिजे. आणि मोदींसारखा माणूस तीन वेळा निवडून येतो, एवढे सगळे कडबळ आहेत, काय गोंधळ आहे. तर they want to research, they want to learn. पण आपण त्यांच्याकडून हे शिकलं पाहिजे, देशप्रेम, देशभक्ती आणि देशाभिमान पाहिजे. तो कुठे आहे आपल्याकडे? ते नसेल तर बाकी सगळं मिळून तात्पुरतं आहे हो, ते टिकणार नाही. तुमची पुढची पिढी चांगली व्हावी का नाही ह्याचा विचार आहे की नाही? मग त्याच्यासाठी कोण काय करतंय? असे पैसे वाटून हे करून बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या चुकीच्या एकाने सुरू केलं की दुसऱ्याचं होतं. महाराष्ट्राचं राजकारण जर बिघडलं तर देशाचं बिघडणार आहे, देशाचं बिघडलं तर सगळ्यांचंच बिघडणार आहे, म्हणजे आपल्या घरात पण होणार आहे. आपल्याला काय हवं आहे?
त्या दृष्टीने करा.
इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग गोष्ट ही होती की असं कायम सांगितलं जातं की कोथरूडमध्ये तुम्हाला जागतिक राजकारणाचा सुद्धा अभ्यास दिसतो, ते सुद्धा आपण अनुभवलं. अ, दादा, काय वाटतं कोथरूडमध्ये नक्की कोणाची हवा आहे सध्या?
हवा, ते जसे म्हणले की बी जे पीचा ऑटोमॅटिकच कॅन्डिडेट निवडून येणार आहे, हे बऱ्यापैकी खरं आहे. हे जे म्हणले की लोकल एक्सटर्नल, हाही फॅक्टर खरा आहे. कामं किती कुणी केलीत हेही खरं आहे. आणि ते जे काका म्हणले की निवडणूक ही टेम्पररी. आता जसं हे जे आहेच, हे सगळे मित्र आहेत मंडळी, इथे येतात, व्यायाम करतात, खातात पितात, <laughs> म्हणजे चहा घेतात, गप्पा मारतात चांगल्या आणि निघून जातात. आज तुम्ही येऊन चांगली पॉलिटिक्सची इथं चर्चा सुरू केलेली आहे. I I hope.
पण काय वाटतं एकंदरीत?
मा- माझं एक मत मी हे सांगेन की इथे खरं तर अ, ते म्हणाले तेही तितकंच खरं आहे की लोकल काम पाहिलं जातं. पण गेल्या अनेक वर्ष मी बघते आहे चंद्रकांत दादा जे काही आलेले आहेत कोथरूडमध्ये, अ, त्यांनी खरंच अ, वैयक्तिकरित्या लक्ष घालून त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं ज्या काही कोथरूडकरांच्या अडचणी आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत. जातीनं ते जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं ते गेलेले आहेत. म्हणजे आम्हा स्त्रियांसाठी सुद्धा, म्हणजे मी म्हणेन की कोथरूडमध्ये सध्या खूप काही नवीन कन्स्ट्रक्शन्स होत आहेत, लोक नव्याने राहायला येत आहेत आणि यामुळे वाढणारी जी रहदारी आहे यावरती मात्र अ, कुठेतरी काम होण्याची गरज आहे. कारण ज्या पद्धतीने वाहनं चालवणं, बेफाम वाहनं चालवणं किंवा ज्या पद्धतीने हे सगळं सुरू आहे यावरती कुठेतरी काम होण्याची गरज आहे. बाकी कोथरूडचं म्हणाल तर खूप छान विकास झाला आहे आणि म्हणूनच कोथरूडमधली गर्दी वाढते, म्हणूनच कोथरूडमधले रिडेव्हलपमेंट वाढत आहेत. पण त्याबरोबरीने ह्या ज्या काही गोष्टी आहेत, पाणी, वीज या गोष्टी चांगल्याच आहेत, प्रश्नच नाही. रस्तेही बऱ्यापैकी होत आहेत. पण चंद्रकांत दादा नक्की येणार आणि चंद्रकांत दादा नुसते येणार नाही तर त्यांनी खरंच काम केलेलं आहे. म्हणजे मी केवळ अ, या एरियातली आहे किंवा बी जे पीची स्वतः मी कार्यकर्ती आहे म्हणून मी म्हणत नाही, पण स्वतः मी वैयक्तिक अनुभव घेतलेला आहे. ते जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे ते येतात आणि नुसतंच नाही तर सामान्य कार्यकर्त्यांनी जरी त्यांना कॉन्टॅक्ट केला तर ते करतात, भेटतात, बोलतात. मेधाताईंनी सुद्धा तितकंच काम केलेलं आहे. मेधाताईंनी सुद्धा जिथे शक्य आहे तिथे तिथं त्यांना त्यांच्या खरं तर त्या आता निवडून आलेल्या आहेत, दिल्लीच्या त्यांच्या वाऱ्या वाढलेल्या आहेत, पण त्या करतात. मी स्वतः एक शिक्षिका आहे, त्यामुळे जेव्हा जेव्हा मला जिथे जिथे जाणवलं की शिक्षणात काही बदल हवेत तेव्हा तेव्हा मेधाताईंनी आणि चंद्रकांतदादांनी लक्ष घातलेलं आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत आम्ही लक्ष द्यायचा प्रयत्न केला तर त्यांनी ते लक्ष घालून काम केलेलं आहे, एवढं मात्र नक्की. त्यामुळे चंद्रकांत दादा येणार हे नक्कीच.
थोडक्यात आपण बघतोय कोथरूडमध्ये कामाचा मुद्दा जो आहे तो प्रचंड महत्त्वाचा ठरणार आहे. आता तुम्हाला काय वाटतंय कुणाची हवा आहे सध्या कोथरूडमध्ये?
या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचाच या ठिकाणी बोलाबाला आहे, कारण त्यांचे काम करण्याची शैली लहानपणापासून आहे, आत्ताच नवीन नाही. भारतीय जनता पार्टी सुरुवातीपासून त्यांची जी म्हणजे वृत्ती लोकांना सामावून घेण्याची, त्यांची इच्छा काय असेल ती सामावून घेऊन पुढं काम करण्याची, भारतीय विद्या परिष विद्या परिषदापासनं विद्या विद्यार्थी परिषद काम करतात, नुसतं आत्ताच काम करत नाहीत. म्हणून त्यांचं जे आहे म्हणजे आपण म्हणतो ज्ञानदेव रचिला पाया तुका झालं कसं, तसं आमच्या खासदारताई त्यांनी या ठिकाणी पाया रचला आणि त्या कळस आमचे चंद्रकांतदादा पाटील होणारच याचा आम्हाला संपूर्ण आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
थोडक्यात आपण बघतोय की कोथरूडमधल्या वातावरणाचा जो अंदाज आहे तो आपण घेण्याचा प्रयत्न केला. हे दादा आहेत, त्यांच्याशी बोलू. एक एक मिनिट, कुणाची हवा एवढं तर सांगा. अच्छा, <laughs> दादा बोलायला तयार नाहीत, पण आपण प्रयत्न करू. त्या आणखीन सुद्धा काही नागरिक आहेत, काही तरुण आहेत व्यायामाला आलेले. खरं तर यावेळेस इथे तिरंगी लढतीची चर्चा आहे. दादा एक मिनिट, या कोथरूड विधानसभा मतदारसंघात सध्या कुणाची हवा आहे? चंद्रकांत पाटील, चंद्रकांत Mokate?
Chandrakant Chandrakant Patil.
कशामुळे Chandrakant Patil?
B J P voting जास्त आहे इथे.
पण पर्सनली चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
पर्सनली असं कधी भेटलो नाही, त्यामुळे काय वाटत नाही.
पण कामं झाली का या मतदारसंघात मागच्या पाच वर्षात?
हां, बऱ्यापैकी झालेले आहेत.
म्हणजे काय काय कामं झालेली आठवतात लगेच?
मेट्रो मेट्रो मेन झालेलं आहे. परत चांदणी चौकाचं काम झालेलं आहे. हे दोन
चांदणी चौकाच्या ट्रॅफिकचा प्रश्न सुटला का?
बऱ्यापैकी सुटलेलं आहे. पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी सुटलेलं आहे.
अच्छा, या दादांचं म्हणणं आहे की जो ट्रॅफिकचा मुद्दा जो वारंवार इथे चर्चेत येत होता तो बऱ्यापैकी सुटलाय असं यांचं म्हणणं आहे. या मावशी आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. मावशी, इलेक्शनचं वातावरण झालंय तयार कोथरूडमध्ये?
हो हो खूपच.
चंद्रकांत पाटील, चंद्रकांत मोकाटे आणि किशोर शिंदे असे तीन उमेदवार रिंगणात आहेत. तुम्हाला काय वाटतंय कुणाची हवा आहे?
चंद्रकांत पाटील.
कशामुळे?
एकंदरीत सगळंच.
सरकारने ती लाडकी बहीण योजना आणली, महिलांना दीड हजार रुपये खात्यावर येत आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
त्याबद्दल खरं सांगायचं तर महागाई कमी व्हायला पाहिजे ते पैसे देण्यापेक्षा.
आणि या मतदारसंघात तुम्हाला वाटतं की चंद्रकांत पाटलांची हवा?
हो हो, तेच येतील.
थोडक्यात आपण बघितलं की लाडकी बहीण योजना जी आहे त्याबद्दल सुद्धा वेगवेगळी मतं जी आहेत ती समोर येताना दिसत आहेत. म्हणजे अगदी कोण नक्की कुठलं सरकार आल्यावर किती पैसे मिळणार इथपासून महागाईपर्यंतचे जे प्रश्न आहेत ते सगळेच मांडताना दिसत आहेत. ते मॉर्निंग वॉकला लोक आले तर आपण प्रयत्न करूयात. दादा एक मिनिट, मला सांगा, या कोथरूड विधानसभा मतदारसंघाचं इलेक्शन सुरू झालंय, प्रचाराने पण मोसम पकडलाय, तीन उमेदवार रिंगणात आहेत, चंद्रकांत पाटील, चंद्रकांत मोकाटे, किशोर शिंदे.
हं. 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 हं.
नेमकी कुणाची हवा आहे?
हवा तर आता इथे चंद्रकांत दादा पाटलांचीच आहे. ज्या प्रकारे इथे प्रचार चाललाय आणि कामं झाली आहेत कोथरूड मतदारसंघात, डेफिनेटली चंद्रकांत दादांचीच हवा आहे इकडे. सो कामं झालेत म्हणजे रस्ते चांगले झाले तिथले.
काय काय कामं झाली?
तुम्ही इथला मागचा रस्ता बघाल. त्याच्यानंतर अ, बाकी ओव्हरऑल तुम्ही सॅनिटायझेशन बघितलं तर इकडे फार चांगल्या प्रमाणात आहे या भागात ॲज कम्पेअर टू अदर म्हणजे पार्ट ऑफ the city. आणि ओव्हरऑलच म्हणजे चांगलं वाटतं तुम्हाला या एरियामध्ये. But still there is a scope for improvement. म्हणजे पुण्यामध्ये तर भरपूर इम्प्रूव्हमेंट आहे. आपले पी एम पी एम एलची अवस्था <clears throat> तुम्ही बघताय. अ, आधीच्या राज्यकर्त्यांच्या काळात काय होती आणि आत्ता काय आहे. मेट्रो सुरू झाली नो डाऊट, पण there is still scope for improvement.
मी आत्ता तिथे सुद्धा काही नागरिकांशी बोलत होतो, तर त्यांच्या बोलण्यात एक स्थानिक आणि बाहेरचा असा मुद्दा आला, तर तो मुद्दा महत्वाचा की काम महत्वाचं?
सी, काम महत्त्वाचं. आता तुम्ही भारतातनं बाहेर जाता तेव्हा काम करताच ना, त्यावेळेला सॉफ्टवेअर इंडस्ट्रीतले म्हणतात का की अरे हा बाहेरनं आलाय, पण तो काम चांगलं करतोय ना, सो that matters.
सो मला नाही वाटत हा मुद्दा काही फारसा महत्त्वाचा आहे.
थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की नक्की काय रिॲक्शन्स आहेत किंवा काय म्हणणं आहे. आणि हा मुद्दा जो चर्चेत होता कोथरूड विधानसभा मतदारसंघातला की स्थानिक की बाहेरचा, त्यापेक्षा लोक कामाला प्राधान्य देतात हे सुद्धा दिसून येत आहे. दादा, कोथरूड विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे सध्या?
चंद्रकांत पाटील.
कशामुळे चंद्रकांत पाटील?
त्यांनी काम केलंय भरपूर.
काय काय कामं झाली? मेट्रो झाली, रस्ते झाले, याच्या व्यतिरिक्त काय काय कामं झाली?
सगळे आमचे मधले कॉलनीतले रस्ते वगैरे पण त्यांच्या तर कडनंच झालेत सगळे. सोयीसुविधा म्हणजे त्यांचे योजना वगैरे चांगल्या आहेत, म्हणजे घरपोच डॉक्टर सुविधा वगैरे, म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे आहे त्यांची चांगली आहे.
गेल्या वेळी किशोर शिंदे विरुद्ध चंद्रकांत पाटील अशी दुहेरी लढत झाली होती, आता यावेळी तिहेरी लढत, किशोर शिंदे पण आहेत, चंद्रकांत मोकाटे.
हं. नाही फरक पडणार, नाही फरक पडणार. Chandrakant Patil one way.
One way.
हो, वन वे येतील. काहीच.
नक्की कोथरूडमधलं वातावरण काय आहे, वन वे आहे का टफ आहे, हे सुद्धा जाणून घ्यायचा प्रयत्न करू. आता एक मिनिट, मी कोथरूडमध्ये फिरतोय, काय वातावरण आहे जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय.
हा हा.
तिरंगी लढतीची चर्चा आहे, दुरंगी लढतीची पण चर्चा आहे. काय वाटतं कोथरूडमध्ये कुणाची हवा आहे,
हवा तर मला वाटतं चंद्रकांत दादा पाटलांची हवा.
कशामुळे,
किंवा वातावरण पण त्यांचं आहे वगैरे. अ, परत अ, त्यांचा अं, आपलं काम पण आहे बुवा. तेवढंच.
काय काय कामं झाली दादा कोथरूडमध्ये, कसं बदललं मागच्या पाच वर्षात कोथरूड?
अ, तसं तर चिन्मय दादा खरं बोर बोलायचं म्हटलं तर मी बीडचा आहे, पुण्यामध्ये शि- म्हणजे शिक्षणासाठी आलो आहे. तर अ, म्हणजे चांगल्या प्रकारे.
कोथरूडमध्ये किती वर्ष झाले राहतोय,
कोथरूडमध्ये एक दोन दोन वर्ष झाले मला.
काय वाटतं कोथरूड बद्दल?
कोथरूडमध्ये असं वाटतंय की म्हणजे अ, लढत तर चांगली होणार आहे, कारण की म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये अ, दोन्ही पण म्हणजे चांगले उमेदवार आहेत. म्हणजे चंद्रकांतदादा पाटील म्हणजे चांगलेच म्हणजे हे येतं म्हणजे अ, काय बोलतात म्हणजे मोठं नेतृत्व आहे. तसं म्हणजे जे मोकाटे आहेत ना, हे पृथ्वीराज मोकाटेच ना, हा चंद्रकांत मोकाटे, तर अ, म्हणजे चांगली लढत होईल असं वाटतंय.
चंद्रकांत मोकाटे. कोथरूडचा विकास झाला का?
ते एवढं काय सांगता येणार नाही चिन्मय दादा, पण अ, ठीक आहे बा, दिसतंय बा व्यवस्थित. आम्ही गावाकडून आलेली पोर आहे, आम्हाला तर व्यवस्थित वाटतंय. दोन तीन वर्षापासून आहे, मेट्रो वगैरे झालेले आहे, त्यामुळं आम्हाला तर भारी वाटतंय बा.
हा म्हणजे मेट्रो वगैरे म्हणजे चांगल्या प्रकारे विकास तर चांगला झालेला आहे.
थोडक्यात आपण यांचं मत जाणून घेतलं. या तरुणांचं म्हणणं असं आहे की मागच्या दोन ते तीन वर्षात असेल कोथरूड बदलतंय, जे याच्या आधीचं चित्र होतं त्यापेक्षा तरी कोथरूड बदलतंय. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. दादा एकच मिनिट, काय वाटतं कोथरूडबद्दल? कोथरूड बदललं का?
हं, नक्कीच बदललं.
मागच्या पाच वर्षात काय काय बदल झाले कोथरूडमध्ये?
बऱ्यापैकी बदललं आहे तसं. बरं.
जी आता लढत होणार आहे चंद्रकांत पाटील विरुद्ध चंद्रकांत मोकाटे, ही लढत टफ असेल, वन साइड असेल, घासून इलेक्शन होईल, नेमकं काय होईल?
हां. वन साईड असेल, वन साईड असेल.
वन साइड कोणाच्या बाजूने?
चंद्रकांत दादा पाटील.
काय वाटतं नेमकं चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल? तुम्ही कौतुक करताय एवढं.
नाही, त्यांच्या कार्याबद्दल कार्याबद्दल कौतुक वाटतं. त्यांनी बरंच काही केलं कार्य.
अच्छा, थोडक्यात या दादांचं सुद्धा असं म्हणणं आलं की जे इलेक्शन आहे यावेळी कोथरूड विधानसभेत होणारं ते वन साईड होण्याची शक्यता आहे. आपण आणखीन काही तरुणांशी किंवा काही ज्येष्ठ नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू, त्यांच्याकडून हे जाणून घेऊ की इथे या कोथरूड विधानसभा मतदारसंघात नेमकी कुणाची हवा आहे, काय वातावरण आहे. आपण आत्तापर्यंत जाणून घ्यायचा प्रयत्न केलाच. दादा एकच मिनिट फक्त, या कोथरूड विधानसभेत कुणाची हवा आहे सध्या?
भाजपचंच आहे पहिल्यापासून.
जे उमेदवार आहेत वैयक्तिक त्यांच्याबद्दल काय वाटतं? चंद्रकांत पाटील असतील, चंद्रकांत मोकाटे असतील किंवा किशोर शिंदे असतील,
तसं उमेदवार म्हटलं तर चंद्रकांत पाटलांचं जास्त वजन आहे.
कशामुळे?
आहे त्यांचं पहिल्यापासून नाव आहे, काम करतात.
मागच्या पाच वर्षात काय काय कामं झाली कोथरूडमध्ये?
असं पटकन आठवलं असं काही नाही, पण ओव्हरऑल कामं चालू असतात, म्हणजे काहीतरी विकासाचे.
कोथरूड बदलते,
हा बदलते.
कोथरूड बदलतंय हा एक महत्त्वाचा मुद्दा यंदाच्या इलेक्शनला ठरताना दिसू शकतो आपल्याला, कारण आपण बघतोय, लोकांशी बोलतोय, मेट्रोच्या कामापासून इतर कामापर्यंत सुद्धा लोक आपल्याशी बोलतायत, त्यांच्या प्रतिक्रिया घेतायत. आपण तरीसुद्धा प्रयत्न करू आणखीन काही लोक आपल्याशी बोलतील का. आता आठवडे उद्यानामध्ये मॉर्निंग वॉकला बऱ्यापैकी लोक येतात, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात आपण. दादा, इलेक्शनचं वातावरण झालंय का तयार?
नक्की.
चंद्रकांत पाटील, चंद्रकांत मोकाटे, किशोर शिंदे, कुणाची हवा आहे?
चंद्रकांत पाटील.
कशामुळे चंद्रकांत पाटील?
काम केलेलं आहे बी जे पीने म्हणून.
आणि वैयक्तिक चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
वैयक्तिक चंद्रकांत पाटीलचा तसा संबंध आला नाही, पण ओव्हरऑल ती काम करणारी व्यक्ती आहे.
यावेळेस आता मागच्या वेळेस किशोर शिंदे विरुद्ध चंद्रकांत पाटील अशी लढत होती, आता तिहेरी लढत आहे. इलेक्शन अशी घासून चुरशीची होईल का वन साइड होईल?
नाही नाही सर, चुरशीची होईल, पण चंद्रकांत पाटीलच येणार शेवटी.
इंटरेस्टिंग गोष्ट होती.
तुला काय वाटतं?
आपण <laughs> आपण इंटरेस्टिंग गोष्ट ही ऐकली की भरपूर लोक म्हणत होती की इलेक्शन वन साइड सुद्धा होऊ शकते.
हिला सो विचार, छोटी.
या दादांचं असं म्हणणं होतं की इलेक्शन चुरशीची होईल, पण भाजपची इथे सरशी होण्याची शक्यता भरपूर नागरिकांनी वर्तवली. पण आता राहिलेल्या काही दिवसात प्रचार कसा रंगतोय, नेमके काय मुद्दे प्रचारात येत आहेत, त्यावरून हे ठरणार आहे की कोथरूडमध्ये नेमकी हवा कुणाची, तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.